नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई आम्हाला छत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवा. तर आता हा ब्लाऊज आहे मी तो कटिंग करायला घेतलाय. तर म्हटलं चला, हा ब्लाऊज आहे तो पस्तीस आणि छत्तीस दोन्ही साईजला उपयोगी येतो. तर याची मी कटिंग आता तुम्हाला दाखवते आणि हा मला अर्जंट द्यायचा आहे, तर त्याच्यामुळं आता क्लास संपलाय. तर त्यांना म्हटलं की मला ब्लाऊज कटिंग करायचं तर तुम्ही पण बघा, म्हणजे असं काही नाही की चोरून लपून मी काही वेगळी कटिंग करते, यांना वेगळं शिकवते, असं काही नाही. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करते. तर त्यांना म्हटलं तुम्ही पण कटिंग बघा. तर आता त्यांच्या समोरच मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या समोरच मी ब्लाऊज तुम्हाला कटिंग करून दाखवते. तर हा मी जो बत्तीस साईजचा पॅटर्न आहे नेहमी तुम्हाला दाखवते, त्या साईजवरूनच कटिंग करून दाखवणार आहे छत्तीस साईजचा ब्लाऊज. तर कसा करायचा, किती पुढे घ्यायचं, कसं ऍडजस्ट करायचं, बऱ्याच ताईंच्या भरपूर कमेंट असतात, मग कटोरी वाढवायची का नाही वाढवायची का. तर भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवले कटोरी कशी वाढवायची. हा ही कटोरी आहे ती पहिलीच वाढवलेली आहे, म्हणजे ह्या साईडने तीन घेतलेले आहे, ह्या साईडने साडेतीन घेतलेले आहे आणि इकडची साईज आहे जसं कस्टमरची साईज असेल त्यानुसार वाढवायची. तर कसं मी ऍडजस्ट करते, आता ही बत्तीस साईज आहे आणि छत्तीस साईजचा ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचा आहे, तर मी कसं ऍडजस्ट करते ते तुम्ही बघा. तर पहिले तुम्हाला मेजर सांगते. पूर्ण उंची आहे चौदा, छाती आहे पस्तीस, तर आपण इथं छत्तीस घेणार आहे तर, आणि दंडघेर आहे अकरा, पुढचा गळा आहे सहा, मागचा गळा आहे साडे अकरा, कमर आहे तीस आणि बाहीची उंची आहे दहा. तर आता आपल्याला सुरुवात करायची व्हिडिओला. तर अगोदर काय करायचं, छत्तीस साईजची आपल्याला आता इथं पस्तीस साईज आहे पण मी छत्तीस घेणार आहे कारण आपल्याला थोडी आतून एक्स्ट्रा जागा राहते ब्लाऊजला.
हं, हं, हं. शिलाई.
हा, तर आपल्याला आता या छातीचा एकचा चौथा भाग काढायचा. छत्तीचा एक भाग किती येतो, नऊ, नऊ नऊ अठरा आणि अठरा छत्तीस, तर नऊ असं लावून घ्यायचंय.
अ, हां.
इथं आधी अगोदर आपल्याला पाठीचा भाग काढायचा.
हं, हं.
तर हे नऊ झालं.
हं, हं, हं.
याच्यामध्ये तुम्ही दोन इंच दीड इंच शिलाईमध्ये घेऊ शकता. आता मी दोन इंच मिळवत असते दरवेळेस, तर मी आता इथं दीडच घेणार आहे कारण एक इंच आपण एक्स्ट्रा घेतलंय, कारण पस्तीस साईज आहे तर मी छत्तीस केली, तर मग पुढं दीड इंच शिलाईसाठी.
हं, हं. हं, हं. हं, हं. हो. हां, हां. हं. हं.
म्हणजे तुमच्या समोर मी हा का कटिंग करते तुम्हाला लक्षात यायला पाहिजे आणि व्हिडिओमध्ये ज्या ताईंची कमेंट होती त्यांना पण त्याचा उपयोग होईल.
हं. हं, हं. कमेंट करा. हां, हां.
कारण आता तू तुझ्या साईजचं ब्लाऊज आहे, हिनीच्या साईजचं ब्लाऊज आहे, तुम्हाला जर तुमचं कटिंग यायला लागलं तर तुम्हाला त्याच्यावरून दुसरे पण ब्लाऊज ऍडजस्ट करता येते.
हां. हां.
आलं लक्षात?
हो.
तर ही घडी झाली. आता घडी टोटल आपली किती झाली मग, साडेदहाची, साडेदहा पावणे अकराची झाली.
साडेदहा. हो. हं, हं.
हे किती आहे, नऊ, बरोबर.
हं, हं.
आणि नऊ मध्ये आपण काय केलं, दीड इंच मिळवलं, मग साडेदहाची घडी झाली.
हं, हं, हं. हं, हं, हं.
इथं थोडं खड्डा आहे त्याच्यामुळे असं वाटतंय. ही साडेदहाची घडी झाली.
हं, हं, हं.
ह्या साईडला पण साडेदहा लावून घ्यायचं,
हं, हं. हं, हं.
कारण ही लाईन आपली व्यवस्थित आली, चौकोन व्यवस्थित आला पाहिजे किंवा आपली जी लाईन आहे ती व्यवस्थित आली पाहिजे.
हं, हं.
साडेदहा.
हं, हं, हं.
आता आपण ही लाईन सरळ ओढून घ्यायची अशी.
हं, हं.
बरोबर. आता पूर्ण उंची त्यांची किती आहे त्या ताईंची? चौदा आहे.
हं, हं.
पूर्ण उंची चौदा आहे. मग आता चौदा पूर्ण उंची आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा शिलाईसाठी तर तुमचं शिलाई किती जातं? एक इंच. तर तुम्ही काय करायचं, एक इंच घ्यायचंय. आता माझं शिलाई शिलाईमध्ये जातं पाऊण इंच, म्हणजे इथं जातं माझं पाव इंच आणि वरती शोल्डर मध्ये जातं अर्धा इंच. म्हणून मग मी काय करते, पाऊण इंच घेते. मग आता चौदा इंच उंची आहे, चौदा इंच उंची आहे, तर मी आता किती घेणार? पावणे पंधरा. आलं लक्षात? म्हणजे पाऊण इंच मी वाढवलं. असं निशाण करून घ्यायचंय पावणे पंधरा वरती. त्याच्यानंतर इथं आपल्याला गळ्याची रुंदी लावून घ्यायची अडीच इंच आणि शोल्डर तीन इंचाचं. शोल्डर तुम्ही आवडीनुसार पण ठेवू शकता. हे झालं. आता मी काय करणार आहे, हा पॅटर्न आहे, हा बत्तीस साईजचा आहे, हा एक मी असाच बनवलेला आहे, कारण हे तेवढं नाहीये तीन इंचाचं, हे जास्त आहे शोल्डर आणि हा साडेपाचचाच आहे, कारण ते जसं मला ऍडजस्ट करता आलं तसं मी त्या पॅटर्न वरती कापून ठेवलेलं आहे आपला एक अंदाजे पाठीचा भाग काढण्यासाठी. आणि हा भाग आहे तो आपला परफेक्ट आहे पुढचा. तर आता तुम्हाला दाखवते मी ऍडजस्ट कसं करायचं. आता हा भाग ठेवून घेतला म्हणजे उद्या तुमच्याकडे जो तुमचा पॅटर्न आहे तो तुम्ही पण असाच ठेवायचा. झालं? हे परफेक्ट आहे का बघायचं, हे असं आखून घ्यायचं. म्हणजे एकदा ब्लाऊज शिवायला यायला लागलं की तुम्हाला एका ब्लाऊज वरून किंवा एका पॅटर्न वरून तुम्हाला भरपूर ब्लाऊज शिवता येतील, ऍडजस्ट करता येईल, कमी जास्त लहान मोठा. दरवेळेस पेपर कटिंग करायची गरज नाही. हे बघ, हे मी आखून घेतलं, बरोबर. आता मी काय केलं,
वाढवते
नाही, आता हे हे एक याला सेप नाही, बरोबर.
व्यवस्थित
आता हा किती आहे, साडेपाचचा आहे, पण आपल्याला मुंडा किती घ्यायचा आहे, सहाचा, बरोबर. मग मी आता काय करणार, हे तीन पासून असा आकार देणार अर्धा इंचावरती खाली. आणि आता तुम्हाला मोजून दाखवते किती आलं. हे पहा सहा आलं लक्षात. मग मी आता सहाचा मुंडा घेतला छत्तीस साईजला. गळ्याची रुंदी किती घेतली, अडीच इंचाची. हे पहा अडीच. आणि शोल्डर किती घेतलं, तीन.
तीन.
आलं लक्षात. आणि तुम्हाला जर शोल्डर छोटं पाहिजे असलं तर मग हा सेप इथून असा एवढा कमी करायचा, ह्याच्यावर न्यायचं सहा इंचावर, इथून कमी करायचं म्हणजे शोल्डर छोटं होतं. पाहिजे तसं आवडीनुसार ठेवू शकता. आता गळ्याची उंची किती आहे, साडे अकरा, बरोबर. तर अर्धा इंच शिलाईसाठी म्हणजे शोल्डर मध्ये जाणार आहे, तर साडे अकराच्या ऐवजी मी किती घेणार, बारा, अर्धा इंच एक्स्ट्रा. आणि गळ्याची रुंदी अडीच इंचाची. हा चौकोन झाला, हे अडीच वरून ह्या अडीच वरती चौकोन तयार झाला. आता याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही गळ्याचा आकार देऊ शकता, पानाचा, गोल, पंचकोनी, असं कोणता पण गळ्याचा आकार देऊ शकता.
झाला पाठीचा भाग तयार.
अच्छा.
आता मी इथं गोल आकार देते,
हां. हां.
म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही देऊ शकता.
हं, हं, हं.
डीप द्यायचं तर डीप द्यायचा. आणि मैत्रिणींनो जर व्हिडिओ मैत्रिणींनो जर व्हिडिओ मोठा झाला त्याचे मी दोन भाग करणार आहे, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला पण यायला पाहिजेत आणि छोट्या टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत.
हं. हं.
तर व्हिडिओ जर खूप मोठे होतात तर बघायला पण कंटाळा येतो आणि व्हिडिओ अपलोडला पण प्रॉब्लेम येतो, कारण त्याला तेवढं नेट पण लागतं. तर व्हिडिओचे मी दोन भाग करीन जर हा व्हिडिओ खूप मोठा झाला तर. तर लास्टपर्यंत बघा. हा झाला पाठीचा भाग.
हं, हं.
आता आपल्याला काय करायचं, बाही कटिंग करायची, बरोबर.
हां. हां, हां.
आधी पूर्ण आखून घ्यायचं अस्तरवरती, आपला कुठं बसतंय कुठं नाही, व्यवस्थित कटोरी येते का, कोणता भाग कोणत्या साईडला बसतो, पट्ट्या पण निघल्या पाहिजेत.
हां, हां. हां. हां.
आता हा एक मीटर कपडा आहे अस्तर, कारण बाही लांब आहे.
हां. हं, हं.
आणि कधी कधी काय होतं की बाही छोटी जरी असली आणि एखाद्याची हाईट जास्त असली, उंची जास्त असली तर किंवा तब्येत जास्त असली तरी पण बसत नाही, मग एक मीटरच कपडा लागतो.
हं, हं. हं. हं, हं.
आता बाहीची उंची दहाची, तर आता आपल्याला काय करायचंय दहा आणि त्याच्यामध्ये शिलाईसाठी पाऊण इंच, किती झालं?
हं, हं. हं. अ, पावणे इंच.
हा पावणे अकरा, बरोबर.
सहा, पावणे अकरा. हं, हं.
पण आता आपल्याला इथं दोन चार चुन्या घ्यायच्यात बाहीला, तर दोन चार चुन्या घेण्यासाठी मग काय होतं, चुन्या घेतल्याच्या नंतर बाहीची उंची कमी पडते.
हां. कमी होईल. हां.
हा त्याच्यासाठी थोडं एक्स्ट्रा घ्यायचं, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, कारण आता मी इथं जर चुन्या, ही सिंपल बाही आहे, पण मी याला दोन तीन चुन्या घेतल्या तर ही बाही कुठे जाईल, वरती जाईल, अर्धा इंचाने वरती जाईल ना, जेवढ्या चुन्या वरती येतील तेवढ्या, तर त्याच्यामुळे एक्स्ट्रा अर्धा इंच ठेवायचं.
हं, हं. हं, हं. वरती हां. हं, हं, हं. हां. ठेवायला. हां.
तर आता ही किती आहे, मी जसं तुम्हाला बोलले दहा इंचाची बाही आहे, बरोबर, पाऊण इंच शिलाईसाठी आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, मग मी किती घेईन, सव्वा अकरा.
हं. नाही. हां. हां. अ, सव्वा अकरा. हां, अर्धा इंच बरोबर.
हा तर सव्वा अकरा इंचाची ही बाहीची उंची झाली.
हं. हं, हं.
आलं लक्षात? आता दोन तीन चुन्यासाठी, म्हणजे आता ही मोठ्या साईजची बाही आहे, तर त्याच्यावर मी ऍडजस्ट करणार आहे.
हं.
ही खूप मोठ्या साईजची आहे, चौवेचाळीस साईजची बाही आहे ही.
एवढी मोठी बाही. ओके, ओके. हां.
किती? चौवेचाळीस साईजची.
चौऱ्याऐंशी. हां.
अगोदर मी एक दोन ब्लाऊज लग्नाचे शिवून दिले तेव्हा मी हिला कटिंग केलेली.
हां. हां, हां.
आता याच्यावरूनच मला ऍडजस्ट करायचंय, बरोबर.
हां, हां.
तर कसं करते मी ते पण बघा.
हां, हां.
तर चुन्याची बाही म्हणजे काय आहे, हिला मागचा पुढचा सेप येत नाही, सेम येतो, पुढं खड्डा येत नाही किंवा पाठीमागं जसं आपण देतो ना साध्या बाईला पुढं अर्धा इंचाचा खड्डा येतो, तसं नाही, ही सेम आली, फक्त हा भाग येतो उंच आहे.
हं, हं. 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 हां. नाही, सेम आले. हां.
आणि इथं तुम्ही दोन चार जर चुन्या घेतल्या, म्हणजे मी करून पण दाखवते,
हां.
मध्ये निशाण करायचंय, तुम्हाला किती चुन्या घ्यायच्यात त्या पाच सहा चुन्या घ्यायच्यात, सात चुन्या घ्यायच्यात किंवा तीन चुन्या घ्यायच्यात, बरोबर.
हां, हां. हं. हं, हं.
तीन चुन्या म्हणलं की एक ह्या साईडने आली, एक मध्यावर आली आणि एक दुसरी ह्या साईडने आली, अशा तीनच चुन्या येते.
हं, हं. हं, हं. हं.
हे पाच.
हं, हं. हं, हं.
हं, हं.
आलं लक्षात?
हं, हं.
ह्या तीन चुन्या. पण याने काय होतं, बाही अर्धा इंच आपली वरती जाते.
आतमध्ये वर जाते. हो.
हा, मग आपण समजा दहा इंचाची बाही आहे तर ती शिवून साडेनऊच होईल, म्हणून एक्स्ट्रा ठेवायचं अर्धा इंच असं.
हं, हं. हो. हं.
आणि जास्त चुन्या घ्यायच्या असल्या तर मग अजून जास्त ठेवायचं, म्हणजे एक इंच जास्त ठेवायचं शिलाईमध्ये, कारण जास्त चुन्या घेतल्यानंतर हा जो उंचीचा भाग आहे तो पूर्ण चुन्यामध्ये जाणार, त्याच्यासाठी.
हं. हं. हं, हं.
तर आता हे आलं लक्षात?
हं.
हा, आता मी इथे तीनच चुन्या घेणार आहे. तर मी हे पहा, आता एवढाच कपडा आहे आपल्याकडे शिल्लक, बरोबर?
हं.
आता मोठी साईज असते तर इथं जॉईंट द्यायला लागला असता, मोठ्या साईजला दोन्हीकडं एवढा जॉईंट द्यायला लागला असता.
हां. हं.
आता हे असं ठेवून घेतलंय, बरोबर?
हं, हं.
आधी आपल्याला बघायचंय दोन्हीकडे अंतर सेम आहे का. आता हा मध्ये आहे, बरोबर?
हं, हं.
आता इथून इकडं किती आला? सव्वा नऊ, बरोबर? आता ह्या साईडला किती येतं बघू. आता इथं थोडा कपडा खालीवर आहे, नाही तर इकडे सव्वा नऊ येतंय आणि ह्या साईडला पण सव्वा नऊ येतंय.
हं, हं. हं.
हे पहा, आता बरोबर आहे.
हं. हं.
आता ही बाही परफेक्ट मध्यावर आहे, आलं लक्षात?
हं, हं.
आता इथं पण बघायचंय उंची सेम आहे का खाली बाहीची, कारण आता आपण निशाणी दे निशाणी इथं लावलेलं आहे ना, मग एवढी उंची वाढली कारण बाहीची उंची तेवढी नाहीये.
हं. हं. हं, हं.
मग आता इथं मी आखून घेते. म्हणजे ज्यावेळेस आपण बाहीला चुन्या घेतल्या फिटिंगच्या वेळेस खालीवर नाही झाला पाहिजे कपडा.
हं, हं.
मुंड्यामध्ये बऱ्याच जणींच्या कंप्लेंट असतात ना, की बऱ्याच ताईंच्या कमेंट पण असतात की मुंड्यामध्ये ताई आम्ही ज्यावेळेस फिटिंग करतो ब्लाऊजला त्यावेळेस खालीवर होतं.
हं, हं. हं.
तर खालीवर का होतं? हे बघा, हा मध्ये आला तर खालीवर का होतं, कारण ही उंची आहे ना, ह्या साईडला जास्त झाली, ह्या साईडला कमी झाली, तर कपडा खालीवर होतो.
हं, हं. हं, हं.
मग सेम आलं पाहिजे.
हं, हं.
आता उंची मोजायची आपल्याला, बरोबर? हे पहा, आता इथं किती आलं? साडेआठ. मग ह्या साईडला पण साडेआठ येते का ते बघायचं.
हं, हं.
साडेआठ आणि एक रेष आली. आता ह्या साईडला परत एकदा मोजू आपण, साडेआठ आणि एक रेष, परफेक्ट आहे.
हं, हं. हं.
जर इथं काही प्रॉब्लेम असला तर समजा इथं आठ भरला, साडेआठ भरला असतो आणि इकडं साडेआठ आणि एक रेष आली असती तर थोडंसं ह्या साईडला खाली कमी करायचंय, थोडं किंचित, म्हणजे दोन्हीकडचं अंतर सेम आलं पाहिजे.
हं, हं. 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 हं, हं.
म्हणजे इकडं ज्यावेळेस आपण जॉईन करतो, फिटिंग करतो, त्यावेळेस खालीवर होत नाही, हे दोन्ही भाग बरोबर येतात.
हं, हं. हं, हं.
आलं लक्षात? आता ही झाली बाही. आता आपला शिल्लक राहिला एवढा कपडा मध्ये.